Simple recipes with Gauri मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. पावसाळा स्पेशल पालेभाज्या आपण बनवत आहोत, त्यामध्ये फोडशीची भाजी आजची असणार आहे. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. फोडशीची भाजी बनवण्यासाठी मी लोखंडी कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्यायचे आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. त्यानंतर 1-2 मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत. 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतले आहेत. कांद्यामध्ये मीठ आणि हळद घालून कांदा थोडा परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटं कांदा परतून झाल्यावरती त्यामध्ये फोडशीची भाजी जी आपण कापून घेतली होती ती वरतून घालून घ्यायची आहे. या ज्या पावसाळी रानभाज्या आहेत याची कुठल्याही प्रकारची शेती केली जात नाही. पावसाळ्यामध्ये या नैसर्गिकरित्या उगतात, त्यामुळे पावसाळ्यामध्ये या भाज्या 3 ते 4 वेळा आवर्जून खाव्यात. जर अशी पालेभाजी बनवून खायला आवडत नसेल तर त्याचे पराठे किंवा ठेपले कसे बनवायचे याची रेसिपीसुद्धा मी चॅनलवर अपलोड केली आहे, ती नक्की चेक करा. आता 2 ते 3 मिनिटं आपल्याला झाकून वाफ घ्यायची आहे. 3-4 मिनिटांनंतर झाकण उघडून बघितले तर भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता एकदा कांदा आणि ही भाजी पूर्ण मिक्स करून घेऊयात. कांदा असा वाफेवरती शिजवल्यामुळे भाजीमध्ये जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा तो कचकचत नाही, त्यामुळे कांदा आणि भाजी अशी थोडी वेगळी शिजवायची आहे. पुन्हा शेवटला थोडं मीठ घालणार आहे. मिरची पावडर घालून 3 ते 4 चमचे ओलं खोबरं घातलं आहे. जर ओलं खोबरं आवडत नसेल तर तुम्ही मुगाची डाळ भिजवून वापरू शकता या भाजीमध्ये, त्याची चवही छान लागते. आता सगळं व्यवस्थित 1-2 ते 3 मिनिटे पुन्हा भाजी परतून घ्यायची आहे. फोडशीची भाजी आपली तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.